नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना 2026मध्ये कशा पद्धतीने आपण नोंदणी करू शकता, जे मिळणारे लाभ आहेत, भांडी योजना, स्कॉलरशिप योजना, घरकुल योजना, अशा भरपूर महत्त्वाच्या अशा लाभ आपल्याला या नोंदणी केल्यानंतर हे मिळत असतात. तर कशा पद्धतीने ही नोंदणी करायची आहे, चला तर मग बघूया बांधकाम कामगार योजना 2026मध्ये आपण कशा पद्धतीने नोंदणी करू शकता. चला, नोंदणी करण्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. यामध्ये आपल्याला बांधकाम कामगार हे आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये टाईप करायचं आहे. पहिलीच वेबसाईट आहे, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. नवीन नोंदणी करणार आहोत 2026मध्ये, तर यामध्ये आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म आपल्याला करायचा आहे. फॉर्म ओपन झालेला आहे. यामध्ये आपलं पहिलं नाव आपल्याला टाकायचं आहे, वडिलाचे किंवा पतीचे नाव आपल्याला इथं टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे. संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. मेल फिमेल आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आपली वैवाहिक स्थिती आपल्याला इथं टाकायची आहे, मॅरिड सिंगल आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आपली जन्मतारीख आपल्याला इथं टाकायची आहे. वर्ग कॅटेगरी आपण जनरल, SC SC, SC ST या प्रकारे आपण टाकू शकता. यामध्ये आपला घर क्रमांक आपल्या आधार कार्डनुसार आपल्याला इथं पत्ता आपला टाकायचा आहे. संपूर्ण पत्ता तुम्ही आधार कार्डवर जसा आहे तसा आपण इथं पत्ता भरून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला स्कॉलरशिपसाठी जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलाची नावे आपल्याला इथं टाकायची आहे. संपूर्ण अशी माहिती इथं द्यायची आहे, त्यांचं शिक्षण, वय संपूर्ण अशी आणि रिलेशन अशा पद्धतीने संपूर्ण असं इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ही माहिती भरली तरच आपल्याला पुढे बांधकाम कामगार इथे माहिती भरली तरच आपल्याला पुढील जी बांधकाम कामगाराची स्कॉलरशिप योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. तर इथे आपल्याला व्यवस्थितपणे ही माहिती टाकून घ्यायची आहे. संपूर्ण आपल्या कुटुंबाचा तपशील आपल्याला इथं द्यायचा आहे. त्यानंतर 90 दिवसाचे कामकाज केलेले जे तपशील आहे, 90 दिवसाचा जो फॉर्म आहे तो आपल्याला इथं त्याची माहिती आपल्याला इथं द्यायची आहे. आपण 90 दिवसाचं प्रमाणपत्र हे कोणाकडून घेतलं आहे याबद्दलची माहिती आपल्याला द्यायची आहे. आपलं कामाचं स्वरूप आपल्याला इथं ऑल टाईप्स हेल्परच आपल्याला इथं ठेवायचं आहे. जारी करण्याचा प्रकार आपण कोणाकडून घेतला आहे, ग्रामसेवककडून घेतलं का कॉन्ट्रॅक्टदारमार्फत आपण हे घेतलेलं आहे, तर इथं आपल्याला टाकायचं आहे.
कॉन्ट्रॅक्टदारमार्फत टाकल्यानंतर आपल्याला जारी करणाऱ्याचा नोंदणी क्रमांक, जो कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. जावक दिनांक टाकायचा आहे. जावक क्रमांक, हा जावक क्रमांक, जावक दिनांक तुम्हाला जो 90 दिवसाचा फॉर्म आहे स्क्रीनवर मी दाखवत आहोत तशा पद्धतीने तो फॉर्म आहे तो भरल्यानंतर ही माहिती टाकायची आहे. जे ठेकेदार आहे त्यांचं नाव आपल्याला टाकायचं आहे, जिल्हा, तालुका, अशा पद्धतीने ही माहिती टाकून घ्यायची आहे. पडताळणी तालुका केंद्र, तर यामध्ये आपल्याला जे केंद्र आहे तुमचा जिल्हा ते निवडल्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी जे सुविधा केंद्र आहेत त्या सुविधा केंद्र आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे. आपलं जे सुविधा केंद्र आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. तालुक्याच्या ठिकाणी जे सुविधा केंद्र आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. तालुका केंद्र आपल्याला जे सुविधा केंद्र आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर आपलं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. 2 MB फाईलमध्येच आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि 90 दिवसाचे जे प्रमाणपत्र आहे ते आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि इथे क्लिक करून आपल्याला सेव्ह फॉर्मवर क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला तारीख निवडून आपल्याला त्या तारखेला जे पडताळणी केंद्र आहे आपल्याला तिथे व्हिजिट द्यायची आहे. व्हिजिट दिल्यानंतर जे कागदपत्र आहे 90 दिवसाचा फॉर्म आणि आपलं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि जे आपल्याला तिथे जाऊन व्हिजिट द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन ही नोंदणी करू शकता 2026मध्ये. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. सर्व माहिती भरून तुम्ही फॉर्म सेव्ह करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थितपणे फॉर्म भरायचा आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.